नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. एक महत्त्वाची अपडेट घेऊन मी खरं तर तुमच्यासमोर आलेला आहे. पालकमंत्रीपद कोणाला मिळणार, पालकमंत्री कुठल्या जिल्ह्याचे कोण असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि खास करून बीडचं पालकमंत्रीपद कोणाकडे जात आहे हे बघणं महत्त्वाचं होतं. सुरेश धस असतील, इतर महत्त्वाचे नेते असतील, ते सातत्याने म्हणत होते की बीडमध्ये जे मसाजोगचं प्रकरण आहे या सगळ्यामुळे महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे आणि त्यामुळे बीडचं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडे यांना देण्यात येऊ नये किंवा पंकजा मुंडे यांना सुद्धा हे पालकमंत्रीपद मिळू नये. अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांनी बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं अशी मागणी ही सातत्याने केली जात होती. आपण बघितलं तर santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची सुद्धा ही मागणी होती आणि त्याचबरोबर बीडमधले जे मसाजोगचे गावकरी आहेत त्यांची सुद्धा या सगळ्या संदर्भातली मागणी होती. त्यामुळे बीडचं पालकमंत्रीपद नेमकं कोणाकडे जाणार हा सगळा प्रश्न होता आणि ही सगळी लिस्ट आहे ती गुलदस्त्यात होती. 26 जानेवारी जवळ येत होती. 26 जानेवारीला सगळ्या पालकमंत्री यांच्या हस्ते ध्वजावंदन केलं जातं, त्यामुळे नेमकं कोणाला पालकमंत्री केलं जातंय त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून होत्या आणि आता ही सगळी जी लिस्ट आहे ती समोर आलेली आहे आणि बीडचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे. अजित पवार हे बीडचे नवे पालकमंत्री असणार आहेत आणि धनंजय मुंडे यांचा या सगळ्यामधनं पत्ता कट करण्यात आलेला आहे. तर इंटरेस्टिंगली पंकजा मुंडे यांना जालना या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकीकडे पालकमंत्रीपदावरनं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडे यांना दिल्या न मिळाय एक चर्चा रंगू लागलेली आहे की आता धनंजय मुंडे यांचा राजीनामासुद्धा घेतला जाणार का, कारण walmik karad जे या सगळ्या प्रकरणामधले एक आरोपी आहेत, मसाजोगच्या प्रकरणातले आरोपी आहेत, ते धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत आणि त्यांचे अनेक आर्थिक संबंध असतील किंवा राजकीय संबंध असतील हे अनेकदा उघड झालेले आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जाणार का हा सुद्धा प्रश्न विचारला जातो. आता या सगळ्या प्रकरणानंतर ही जी सगळी लिस्ट आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक पोस्ट लिहिलेली आहे आणि त्या पोस्टमधनं त्यांच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. धनंजय मुंडे नेमकं काय म्हणाले ते बघूयात. बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन व खूप खूप स्वागत. आदरणीय दादांच्या नेतृत्वात बीड जिल्ह्याच्या विकासाला पुणे जिल्ह्याप्रमाणे अधिकची गती आणि चालना मिळेल असा मला विश्वास आहे. बीड जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय व सामाजिक स्थिती पाहता आदरणीय मुख्यमंत्री महोदय व आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय यांना मी स्वतः बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आदरणीय अजितदादांनी स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार दादांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारले याचा मला आनंद वाटतो. सद्यस्थितीत मला कोणत्याच जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी नको अशी माझी विनंतीही मान्य केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार. मला दिलेल्या विभागाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील, असं म्हणत त्यांनी देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांना या सगळ्या पोस्टमध्ये टॅग केलेलं आहे. आणि एकीकडे त्यांनीच हे जाहीर केलेलं आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये बघता, बीडच्या सगळ्या सध्याची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती बघता मला हे पालकमंत्रीपद नको, हे पालकमंत्रीपद अजितदादांनी घ्यावं अशी मी विनंती केल्याचं सुद्धा dhananjay munde म्हणाले आहेत आणि त्या विनंतीला मान देऊन अजितदादांनी हे स्वीकारलं, त्याच्याबद्दल त्यांचे त्यांनी आभारसुद्धा मानलेले आहेत. आता पालकमंत्री पदावरनं तर dhananjay munde यांचा पत्ता कट झालेला आहे. जी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते तो राजीनामासुद्धा येत्या काळामध्ये घेतला जातो का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुम्हाला मुंबई तकवर वेळोवेळी देत राहू, त्यामुळे मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केले तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेटसुद्धा मिळतील.